गाईज, मी Yogita Naik स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही बघतच असाल का आज 10-12 दिवस झाले अक्षताताई म्हात्रे हिच्यासोबत काय झालं आहे आणि काय घडलं आहे ते सगळं आज. आणि प्रत्येक गावोगावी आता मोर्चे निघत आहेत आपल्या कोळी आगरी समाजात. नवी मुंबईमध्ये मोर्चा रॅल्या निघतात, तिला भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहेत. तर तसंच आता 2 दिवसापूर्वी घनसोलीला झाला तो मोर्चा आणि आज आमच्या रबाळे गावात आहे. तर सगळ्या महिला पुरुष सगळे एकत्र जमून तिला भावपूर्ण श्रद्धांजली देणार आहेत. आणि मी दुसरं सगळं नंतर एक्सप्लेन करेन, कारण आता खूप उशीर झाला, सगळे एकत्र जमलेत. मी तुम्हाला नंतर सगळं एक्सप्लेन करेन. तर चला आपण आता तिकडे जाऊया. इथे मंदिराजवळ सगळे जमले भावपूर्ण श्रद्धांजली व्हायला ताईला.
फाशी द्या, फाशी द्या. Justice for, justice for, justice for, justice for. न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.
न्याय द्या, न्याय द्या.
अक्षताला न्याय द्या.
न्याय द्या, न्याय द्या.
न्याय द्या, न्याय द्या.
अक्षताला न्याय द्या.
फाशी द्या, फाशी द्या.
नराधमांना फाशी द्या.
फाशी द्या, फाशी द्या.
नराधमांना फाशी द्या.
28 जुलै 2024 रविवारी तीन टाकी कोपरखैरणे ते वाशी लॉंग मार्च आहे. त्याच्यात सगळ्या राबाडकरांनी सामील.
गोठिवली गाव आणि रबाडगाव एकत्र रॅली निघाले. अक्षताला न्याय द्या.
समस्त गोठिवली आणि रबाळे गावातील सर्व ग्रामस्थ आणि सर्व नागरिकांना आपण आज जी श्रद्धांजली यात्रा काढली होती, रॅली काढली होती, ती आपल्या कोपरखैरणे गावची कन्या अक्षता म्हात्रे हिच्यावरती, अक्षता म्हात्रे आगसकर हिच्यावरती शीळ टायगर परिसरामध्ये गोळ गणेश मंदिरामध्ये जो पुजाऱ्यांनी तिच्यावर अत्याचार करून तिची जी निर्घृण हत्या केली होती, त्याच्या निषेधार्थ आपला आजचा ही निषेध रॅली होती. आणि त्या नराधमांना तातडीने फाशी झाली पाहिजे, त्यासाठी फास्ट ट्रॅक कोर्ट चालवलं गेलं पाहिजे, त्यासाठी विशेष सरकारी वकील नेमले गेले पाहिजे. या सगळ्या मागणींच्या अनुषंगाने 28 जुलै 2024 रविवारी तीन टाकी कोपरखैरणे इथून लॉंग मार्च, मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सकाळी 10 वाजता तिथे जमायचं आहे आणि तिथून चालत छत्रपती शिवाजी महाराज चौक म्हणजे वाशी बस डेपोचं जे चौक आहे त्या चौकापर्यंत आपण एक निषेध नोंदवणार आहोत. संपूर्ण नवी मुंबईच नव्हे तर पाचही सागरी जिल्ह्यातले भूमिपुत्र आणि नवी मुंबई आणि ठाणे रायगड परिसरातले शहरवासी या सगळ्यांनी मिळून तिथे आपल्याला अक्षताला न्याय देण्यासाठी जमायचं आहे. तर ही गोष्ट आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रमैत्रिणींना, आपल्या सगळ्या जाणकारांना आपण ही माहिती द्यायची आणि त्या पाच पुरुष पाच महिलांच्या माध्यमातून आपण मेणबत्ती पेटवणार आहोत. इतरांनाही संधी मिळणार आहे, पण आपला कार्यक्रमाची सांगता झाल्यानंतर इतरही तिथे कुठलीही धक्काबुक्की गर्दी न करता मेणबत्ती लावू शकणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. अजून एक गोष्ट प्रामुख्याने या निमित्ताने सांगायचं आहे की अक्षता तिथे गेली ती मानसिक तणावाला कंटाळून, मानसिक छळाला कंटाळून तो तिच्या सासरच्यांनी दिला होता. कौटुंबिक हिंसाचार हा आपल्या समाजाची पार्श्वभूमी नाही. आगरी कोळी समाजाने कधीही सुनेला छळलंय किंवा कधी हुंडा मागितलेला आहे अशा पद्धतीची वागणूक कधीही आगरी कोळी किंवा आपल्या सागरी भूमिपुत्र समाजात झालेली नाही. अशा पद्धतीची कीड जर का समाजात येत असेल तर ती कीड वेळीच ठेचली गेली पाहिजे. त्यामुळे जे सासरचे दोषी आहेत त्यांना सुद्धा कठोरातलं कठोर शासन झालं पाहिजे, ही सुद्धा मागणी आपली शासनाकडची असणार आहे. आणि या निमित्ताने फक्त एक मिनिट मी अधिकच बोलणार आहे, ती गोष्ट याच्या एम के मडवी साहेब, माजी नगरसेवक. पाच महिलांनी सुद्धा पुढे यावं अशी माझी विनंती आहे. पाच महिलांनी पुढे या. वरिष्ठ महिलांनी पुढे यावं. या, प्लीज, या, या, या. पाच. बाकीच्यांना पण आपण संधी देऊ. काही मेणबत्ती आपण आणलेल्या आहेत, ज्या आहेत त्या आपण सगळ्यांना देणार आहोत, पण तुर्तास आपण एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये. बस नियोजन होण्याची शक्यता आहे. उद्यापर्यंत आपल्याला कळवण्यात येईल. एक नियोजन बैठक आम्ही गावात पुन्हा घेतोय, जेणेकरून वाहनांची व्यवस्थेबद्दलचं. फाशी द्या, फाशी द्या.
नराधमांना फाशी द्या.
Justice for Justice for
Akshata. Akshata.
न्याय द्या, न्याय द्या. न्याय द्या, न्याय द्या.
तर आत्ताच आम्ही रॅलीला गेलेलो. आमच्या गावात रबाळे टू गोठिवली रॅली होती. आम्ही सगळे रबाळे आणि गोठिवली दोन गाव मिक्स करून, मिक्स सगळे होते जण. रबाळ्याचे लोक होते आणि गोठिवलीचे लोक सगळे.
महिला, पुरुष वगैरे होते आणि लहान मुलं पण होतं काही. आणि मग रॅली काढलेली अक्षताताई म्हात्रेची आणि तिला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली तिकडे. आणि मग आम्ही घरी आलो. तर हे आज जवळजवळ त्या गोष्टीला 10 ते 15 दिवस झाले असेल हे कृत्य झाले आणि ते खूप घाण वाटते. ते ऐकलं तरी पण खूप घाण वाटते. हे कृत्य आपल्या समाजात होतंय, आपल्या कोळी आगरी समाजात हे कृत्य व्हायला नको पाहिजे असं काही. कारण मग जर आता जर आपण हे थांबवलं नाही तर यापुढे अशा घटना होऊ शकतात का मम्मी? तुम्हाला काय वाटतं, होऊ शकतात ना? जर हे आता नाही थांबलं तर पुढे होऊ शकतात अशा घटना.
होऊ शकतात.
मग आपली लोक पण करायला, मग आपलं जर महाराष्ट्र, आपला जर असा आपला समाज जर हे करत असेल तर मग आपलं पण ते दिल्लीसारखं प्रकरण, दिल्ली आणि UP Bihar व्हायला टाइम नाही लागणार, कारण तिकडे असे कृत्य जास्त घडतात. आता ते सांगतायत की तिच्याकडनं ती लोक सासरचे पैसा घ्यायचे, म्हणजे एक हुंडा प्रकरण झालं हे. आणि ते आपल्या समाजात चालत नाही असं काय.
पण हे आपल्या समाजामध्ये तरी नाही, आगरी कोळी समाजामध्ये तर हुंडा ही प्रथाच नाही.
प्रथाच नाही आपल्या ह्याच्यात.
सखुशीने काय जे आई मुलीला देते तेच आहे, बाकीचं काहीच नाही आहे.
देईल.
आणि हे व्हायलाच नाही पाहिजे. जो मंदिर आहे, मंदिरात पावित्र्य राखलं जाते, अशा मंदिरा ठिकाणी जर असं कृत्य होत असेल तर अशा नराधमांचा नाश केलाच पाहिजे, त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, त्यांना फाशी झालीच पाहिजे, जेणेकरून पुढची पिढी त्याला घाबरेल का हे केलं नाही पाहिजे. आपण जे करणार आहेत ना त्यांना सुद्धा वाटलं पाहिजे का हे नाही केलं पाहिजे, कुठेतरी थांबलं पाहिजे हे असं प्रकरण.
आणि आपलं माहेर, आपलं दुसरं माहेर आपलं मंदिरच आहे. कारण आपल्याला कधी काय व्यथा असली, दुःख असले की आपण मंदिरात जाऊन देवापुढे जाऊनच बसतो. आपलं दुःख काय असेल ते आपण देवालाच सांगतो, भगवंतालाच सांगतो. मग ती स्त्री जर मंदिरात गेली, मग त्या तिने कुठलं मोठं हे केलं? तिला दुसरं तेच होतं ना, तीच जागा होती.
भगवंत ही आपली आईच आहे आणि जे काय सांगायचं आहे ते आपल्या आईलाच सांगायचं आहे. देव खरं ही आपली आई आहे आणि सुख दुःख जे काय आहेत ना ते भगवंतापुढेच व्यतीत करायचे आहेत.
आणि मी एक बोलेन का, ती गेली तर तेव्हा दया, देवाला पण थोडीशी दया यायला पाहिजे होती. तेव्हा देवान तिथे कुठेतरी काहीतरी थोडं करायला पाहिजे होतं. निदान तिला म्हणजे मृत्यू तरी नको यायला पाहिजे. तर त्या नराधमाने तिला दगडाने डोकं ठेचलं तिचं आणि खाली टाकली, हे तर नको व्हायला पाहिजे होतं. हा ठीक आहे, त्याने ते रेप बलात्कार वगैरे केला आणि मग तिला ते दगडाने ठेचून तिला खाली टाकून दिली, ते तरी नको व्हायला पाहिजे होतं. हे जे ऐकून, आणि तिला लहान मुलगा आहे 3 वर्षाचा, मग त्या मुलाचा काय आणि त्या बाईला किती वेदना झाल्या असतील. मी एक बोलगा, त्याला नुसती फाशी का द्यायची? त्यांना पण नुसती शिक्षा द्या ना. तिला किती वेदना झाल्या असतील हे सगळं कृत्य करताना, मग त्यांना का असं सोडताय? त्यांना पण पब्लिकच्या हवाले करा, नाही तुम्हाला काय करायचं तर. आणि ती लोक पोलिसांकडे पण गेलेली, मग पोलिसांनी काय केलं? पोलीस कशासाठी आहेत? आपल्या सुरक्षेसाठी आहेत ना, सुरक्षेसाठी आहेत. मग त्या पोलिसांनी पण काहीच केलं, तेव्हाच त्यांनी पटापट त्यांच्याकडे कॉल फुटेज दिले असे, तेव्हा काहीतरी केलं असेल ना घरच्यांनी. त्यांनी घरचे बोलतायत का तिच्या नवऱ्याचा हात आहे, सासूचा हात आहे आणि नंदेचा आहे, तर मी असं बोल का त्यांना पण कठोर कठोर शिक्षा झाली पाहिजे. कारण आज त्या लोकांनी जर असं केलं नसतं, तिच्याबरोबर असे वागलं असतं, ती त्या तशी गेलीच नसती. कारण ती एका मुलाला सोडून जाणं हे खाऊ नाही आपल्या आईसाठी, कारण आपल्या बाळाला जरा काय झालं का आपण एक दिवस पण राहू शकत नाही. आणि मग ती बाई एवढ्या मुलाला सोडून गेली सकाळी 6 वाजता, ती का गेली असेल ते आपण सगळ्या लेडीज स्त्रिया समजूच शकतो. कारण तिला भरपूर त्रास दिला असेल त्या लोकांनी, तिला सहन ते झालं असेल म्हणून ती तिकडे गेली त्या ठिकाणी. आणि मग तिच्याबरोबर हे सगळं घडलं. आणि ते जे कोण आहेत UP बिहारचे आहेत मम्मी ते काहीतरी ना कोणी, तर त्यांना मी हे बोलेन का त्यांना नुसती फाशी, तर त्यांना अशा तिला जशा जशा तिला वेदना झाल्या तर तशा त्यांना वेदना देऊन आणि मग त्यांना फाशी द्या.
हो हो, एक बांगलादेशी आहे.
आणि मी एक मेसेज देईन आपल्या स्त्रियांना, मुलींना, ज्या राग असेल ना घरात राहा, मैत्रिणीकडे जा, नातेवाईकांकडे जा, पण प्लीज विनंती करते का कोणी असं नका जाऊ, कारण आपण नाही सांगू शकत कोणी माणसं कुठला माणसाच्या मनात काय आहे किंवा त्याचे विचार कसे आहे, त्याची वृत्ती कशी आहे ते आपण कोणी ओळखू नाही शकत. आजकाल आपल्या याच्यात खूप असे घाणेरडे कृत्य घडतायत, ते नको घडायला.
आणि कुठेही आपण आता सुरक्षित नाही आहोत, नाही आहोत.
आपण स्त्रिया नाही आहोत म्हणून नका अशा जाऊ. राग ठेवा, मान्य आहे रागाला डोळे नसतात, पण तुम्ही अशा ठिकाणी नका जाऊ. आणि ते मंदिर पण खूप वर आहे, म्हणजे असं एकदम भयानक वाटतंय तिकडे, वर आहे तिकडे आम्ही एकदा गेलेलो, तिकडनं जंगल एरियाच आहे तो, ते एकदम भयानकच आहे मंदिर, म्हणजे घाबरणं आपल्याला एकटीला जाण्याचं असं नाही, तिथे एकटी कोणी जाऊच शकत नाही, खूप भीती वाटते तिकडे आपल्याला बघूनच ते.
पूर्ण जंगलच आहे ते.
पण मी हे सांगेन का तुम्ही असं नका कधी करू, जायचंय आपल्या नातेवाईकांकडे, मैत्रिणीकडे जा किंवा आई वडिलांकडे जा, जा आपल्याला आई वडिलांकडे जाणं, कारण आपल्याला आईने आपल्या लहानाचं मोठं केलं, त्याने जन्म दिला, आज आपल्याला लहानाचं मोठं करून त्या दुसऱ्याच्या घरी सोडतात तर असं नुसतेच नाही सोडत. आणि आपण गेलो ते काय आपल्याला घराबाहेर काढणार नाहीत. ती गेलेली पण तिच्या घरी ती 2-3 महिने होती, पण मम्मी तिच्या घरी ती गेलेली पण रागाने, ते कारण तिला खूप त्रास दिला, तिच्या घरच्यांनी तिला नेलेलं पण, आणि मग नंतर ती लोक आले आणि तिला घेऊन गेले. पण तिने परत एकदा मी असं बोललं की तिने जायला पाहिजे होतं, कारण तिच्या आई वडिलांना कुठली मुलगी जड नसते, ते आई वडील भिकारी असू दे किंवा श्रीमंत असू दे, आई वडिलांना कुठलीच मुलगी जड नसते, तिने तिकडे जायला पाहिजे होतं. कारण तिच्या आई वडिलांना पण आम्ही बघतोय का खूप दुःख झालं. तिची बहीण आहे ती पण विनवणी करते का त्यांना फाशी द्या नराधमांना, ते तर द्यायलाच लागेल फाशी, कारण एवढं सगळं घडतंय तर चालतंय. आपला समाजात खूप सपोर्ट करते आणि समाजाने आपला सपोर्ट केलाच पाहिजे, कारण जर आपण हे सगळं सपोर्ट करू तर आज आपल्याला कधी प्रसंग वेळ प्रसंग आला तर आपल्याला पण समोरचे लोक असे सपोर्ट करतील. तर काय नाही, आता 28 तारखेला परत मोर्चा रॅली आहे, वाशीला आहे कुठेतरी, बेलापूर वाशीला आहे, तिकडे पण आम्ही जाऊ. मम्मींना कदाचित नाही जमणार, मम्मी कामात असतील तर आम्ही नक्कीच जाऊ. उन्नत आणि मी आम्ही जाऊ आणि आमचे कोण नातेवाईक असतील ते आम्ही रबाळे गावात जेवढे होतील जमेल तेवढे जण आम्ही जाणार आहोत. तर मी बोलेन का असा सगळ्यांनी सपोर्ट करा अक्षता ताईला आणि तिला न्याय मिळू द्या.